पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोराने धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन युवती जागीच ठार. बुधवारी झाला भीषण अपघात. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आटके टप्पा हद्दीत भरधाव ट्रकने दुचाकीला पाठीमागून जोराने धडक दिल्याने दुचाकीवरील दोन युवती जागीच ठार झाल्या. यामधील एक युवती रेठरे येथील असून दुसरी एरवळे येथील आहे. एरवळे येथील युवतीचे नाव पूजा कोराडे असे आहे. घटनेची माहिती मिळताच कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच हायवे पेट्रोलिंग कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या भीषण अपघातामुळे महामार्गावर वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर कोंडी झाली होती. पोलीस कर्मचाऱ्यांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला काढून वाहतुकीची झालेली कोंडी सुरळीत केली. तसेच सदर युवतींचे मृतदेह कॉटेज रुग्णालय कराड येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.